संपूर्ण देशभरात महाशिवरात्रीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना श्रीरामपूर शहरातही भक्तीचा जनसागर उसळल्याचं पाहायला मिळालं. शहरात ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असताना श्रीरामपूर नगरपरिषदेचे स्वीकृत नगरसेवक गोपाळ लिंगायत यांच्या वतीनं आयोजित 2 दिवसीय महाशिवरात्री उत्सवाने शहरवासियांचं लक्ष वेधून घेतले. मागील 5 वर्षांची परंपरा जपत यंदाही या सोहळ्याचं अतिशय नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. उत्सवाच्या पहिल्या दिवशी प्रभागातील 51 दाम्पत्यांच्या हस्ते सामूहिक रुद्रयाग पूजन करण्यात आलं. मंत्रोच्चारांच्या घोषात झालेल्या या पूजनानं परिसरात मांगल्याचं वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाचं दुसरं मुख्य आकर्षण म्हणजे बेलापूर येथील ह.भ.प. ऋषीकेशजी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून रंगलेली संगीतबद्ध शिवपुराण कथा. या कथेचा लाभ घेण्यासाठी शहरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भक्ती आणि संगीताच्या या संगमामुळे उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले.
कमी एक रुद्राक्ष असला पाहिजे, डोक्यावर भस्म असलं पाहिजे, गळ्यामध्ये एक रुद्राक्ष असला पाहिजे. निश्चित रूपानं ह्या भगवंताच्या चिंतनामध्ये, महादेवाच्या चिंतनामध्ये तुम्हाला दुसरं काही लागत नाही. कारण भस्म ज्यावेळेस आपण डोक्यावर लावतो ना, त्यावेळेस फक्त एकच इच्छा असते की बाबा रे, संसारामधलं सगळं नश्वर आहे, तू आला ना डोक्यावर लावून, हे सत्य आहे. आणि ते सत्य म्हणजे शिव आहे, ते सत्य म्हणजे भगवान महादेव. अशा नंतर प्रनाद ऋषी महादेवाच्या भक्तीमध्ये लागले आणि त्यांनी समजून घेतलं की सत्य जीवनामध्ये दुसरं काही नाही, सत्य एकच होतं, ते सत्य म्हणजे सगळं काही इथं राख होणार आहे, दुसरं काही जीवनामध्ये राहत नाही. म्हणून संत महात्मा साधू जर आपण पाहिले तर ते मंदिरात बसून पूजा नव्हे, तर ते हिमालयासारख्या अनंत गुफामध्ये जाऊन तपस्या करीत होते. का? एकांतामध्ये परमात्म्याला प्राप्त करता येतं.
या महोत्सवाची सांगता भव्य महाविशाल भंडाऱ्याने म्हणजे महाप्रसादाने झाली. हजारो नागरिकांनी शिस्तबद्ध पद्धतीनं महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी श्रीरामपूर नगरपालिकेतील आजी माजी नगरसेवक, राजकीय क्षेत्रातील दिग्गज आणि शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून महादेवाचं दर्शन घेतले. जनतेची सेवा आणि महादेवाप्रती असलेली श्रद्धा यांतूनच हा उत्सव सलग 5 वर्षांपासून यशस्वी होत आहे. भाविकांचा वाढता प्रतिसाद पाहून कार्य करण्याची ऊर्जा मिळते, अशी भावना उत्सवाचे आयोजक नगरसेवक गोपाळ लिंगायत यांनी यावेळी व्यक्त केली.
आज भारतवर्षामध्ये, पूर्ण भारतामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव कालपासून सुरू आहे. काल आम्ही इथे आमच्या प्रभागामध्ये 51 जोड्याच्या हस्ते रुद्रयाग पूजा केली व आज महाविशाल भंडाऱ्याचे आयोजन केले. तसेच बेलापूरचे आमचे ऋषीकेशजी महाराज यांच्या दिव्यवाणीतून शिवमधुर अशी संगीतमय शिवपुराण कथा सांगण्यात आली व विविध मान्यवरांनी इथे भेट दिली आणि दरवर्षीच मी हा कार्यक्रम घेत असतो. आज हे माझं 5वं वर्ष आहे आणि महादेवाने मला त्या स्वरूपात फार मोठा आशीर्वाद दिला आहे. हा सर्व जनतेस श्रुत आहे आणि त्या हिशोबाने मी आज महादेवाची इथे मोठ्या भक्तिभावाने आणि विश्वासाने त्यांची
लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
आज आता इथे आपलं हजारो लोकांनी इथे सहभाग घेतला व चांगला प्रतिसाद नोंदवला व आमचे नगरपालिकेतील सर्व सदस्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला, सगळ्यांनी आनंदाने सहभाग घेतला. त्यातच मला फार धन्यता वाटली.
या 2 दिवसीय सोहळ्यामुळे संपूर्ण श्रीरामपूर शहर शिवमय आणि भक्तिमय झाले होते. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीनं घेतलेला स्पेशल रिपोर्ट.